नमस्कार शेतकरी बंधूंनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 5 जानेवारी 2024. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 7,000 रुपये, किमान दर आलेत 7,000 रुपये आणि सरासरी दर आलेत 7,000 रुपये. तर पुढील पीक आहे करडई, जात आहे सफेद, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 3,751 रुपये, किमान दर आलेत 3,751 रुपये आणि सरासरी दर आलेत 3,751 रुपये. तर पुढील पीक आहे गहू, जात 2189, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 3,001 रुपया, किमान दर आलेत 2,301 रुपया आणि सरासरी दर आलेत 2,567 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 4,301 रुपया, किमान दर आलेत 2,500 रुपये आणि सरासरी दर आलेत 3,212 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पिवळी, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 3,902 रुपये, किमान दर आलेत 3,902 रुपये आणि सरासरी दर आलेत 3,902 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 7,901 रुपया, किमान दर आलेत 7,352 रुपये आणि सरासरी दर आलेत 7,697 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 8,373 रुपये, किमान दर आलेत 6,800 रुपये आणि सरासरी दर आलेत 8,170 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 7,451 रुपये, किमान दर आलेत 7,451 रुपये आणि सरासरी दर आलेत 7,451 रुपये. तर पुढील पीक आहे मूग, जात आहे हिरवा, प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 7,000 रुपये, किमान दर आलेत 7,000 रुपये आणि सरासरी दर आलेत 7,000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन जात आहे पिवळा. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत 4738 रुपये, किमान राहिलेत 4401 रुपया आणि सरासरी राहिलेत 4693 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. जात आहे लाल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिलेत 4200 रुपये, किमान राहिलेत 4200 रुपये आणि सरासरी राहिलेत 4200 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.